न्यूज भारती सादर करत आहे बातमीनामा. नीट यूजी परीक्षेतल्या गैरप्रकारांबाबत दाखल झालेल्या विविध याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी होत आहे. केंद्रीय अन्वेषण संस्थेनं आतापर्यंत झालेल्या चौकशीचा अहवाल न्यायालयात बंद लिफाफ्यात सादर केला आहे. सद्यस्थितीत हा अहवाल जाहीर केल्यास पुढच्या चौकशीवर दुष्परिणाम होऊ शकतो, असं सीबीआयचं म्हणणं आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या पीठासमोर या चाळीस याचिकांवर सुनावणी होत आहे. दरम्यान नीट यूजी पेपरफुटी प्रकरणी सीबीआयनं पटना एम्सच्या तीन विद्यार्थ्यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी सुरू केली आहे. ओमानच्या किनारपट्टीवर तेलाचा टँकर उलटल्यानंतर बेपत्ता झालेल्यांचा शोध आणि बचावासाठी पाठवण्यात आलेल्या I N S Tegh या भारतीय नौदलाच्या युद्धनौकेनं आठ भारतीयांसह नऊ सदस्यांची सुटका केली आहे. एम व्ही प्रेस्टीज फाल्कनमध्ये या दुर्घटनाग्रस्त तेलाच्या टँकरवर तेरा भारतीय आणि श्रीलंकेचे तीन असे एकंदर सोळा कर्मचारी होते. उर्वरित कर्मचाऱ्यांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. तेग या युद्धनौकेसोबतच एक सागरी गस्ती विमान शोध आणि बचाव कार्यासाठी तैनात करण्यात आलं आहे. प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर हिला आज सकाळी पुणे पोलिसांनी महाड येथील एका खासगी हॉटेलमधून ताब्यात घेतलं आहे. एका शेतकऱ्याची जमीन बळकावून त्याच्यावर पिस्तूल उगारल्याप्रकरणी मनोरमा खेडकर आणि पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानंतर सात दिवसांपासून मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकर पसार झाले होते. मनोरमा खेडकर यांना पौड पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर त्यांना कोर्टात हजर करण्यात येणार आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघटनेनं यंदाची पुरुष टी ट्वेंटीची क्रमवारी जाहीर केली आहे. फलंदाजीत भारताच्या सूर्यकुमार यादवनं आपलं दुसरं स्थान कायम राखलं आहे, तर यशस्वी जयस्वाल सहाव्या स्थानावर आहे. ऋतुराज गायकवाड क्रमवारीत एका क्रमांकानं घसरून आठव्या स्थानावर आला आहे. अष्टपैलू खेळाडूंच्या क्रमवारीत हार्दिक पंड्या हा टॉप टेनमधला एकमेव भारतीय खेळाडू आहे, तर श्रीलंकेच्या वानिंदू हसरंगा यानं आपलं अव्वल स्थान कायम राखलं आहे. हा होता आजचा बातमीनामा. पुन्हा भेटूयात पुढील बातमीनाम्यात. तोपर्यंत नमस्कार.